हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
दूधवाला बोलतोय का?
हा, दूधवालाच बोलतोय.
ते दूध कसं देऊ राहिले तुम्ही दररोज?
कसं म्हणजे पांढरं देत असतो.
ते नाही, पण कसं देऊ राहिले तुम्ही दूध?
हाताने देतो मोजून.
अहो, तुमचं काय डोकं फिरलं काय? तुम्ही दररोज दूध कसं देताय आम्हाला?
हो ना, मग मी तेच सांगू राहिलोय. म्हशीच्या सडातून दूध काढतो, बाटलीत घेतो, बाटलीतून कॅटलीत टाकतो मोजून आणि तुमच्याच घरी येतो कॅटली घेऊन.
ते दूध नुसतं पाण्यासारखंच आहे.
पाण्यासारखं? पाण्यासारखं नाही राहणार तर कसं राहील?
अहो, तुम्हाला कसं बोलू मी? तुम्हाला अक्कल विक्कल आहे का नाही थोडी?
अक्कल विकल जे आहे ते बोल राहिलो मी तुला. तू माझी अक्कल काढायलीस. तुला तरी अक्कल आहे का? तुला जर अक्कल असली तुझ्या हिशोबाने सांग कसं द्यायचं दूध मग तर.
अहो, तुम्हाला कळतं का, आम्ही एक महिन्याला आधी दूध लावलं होतं त्यावेळेस तू किती भारी दूध द्यायचा.
हो.
आता कोण पाण्याहून देता दूध?
मग काय झालं त्या दुधाला?
हा, तू नुसतं त्या दुधाला पाणी मिसळून मिसळून देता. अशी कोणची रीत असती का तुझी?
पाणी कुठं मिसळत नाही बाई मी. जे ओरिजिनल आहे ते दूध देतो मी, कळलं का?
ओरिजिनल काय ओरिजिनल? मी काय येडावून बोलते काय?
येडी नाही तर काय आहेस तू? दुधात कुठं पाणी मिसळत असते का? येड्यावरच बोलतीस तू.
दररोज दूध नासतंय तुझं, तू दूध देतोय तो.
अगं, दूध कुठं नासत असतं का? बघून एकी कोणी नीट घासत नसतील, त्यामुळे तुझं दूध नासतंय.
सगळं स्वच्छ घासते मी, सांगायची गरज नाही मला. तू पाणी टाकतो ते दुधात.
अरे, पाणी कुठं टाकीत असते का दुधात?
पै पहिले एक महिना लावलं त्यावेळेस चांगलं दिलं दूध आणि आता कोण मग पाणी मिसळून देतोय?
पागलवाणीच बोलतीस तू. अरे, चांगले भांडे घासत जाय तू दुधाला टाकायच्या टायमाला, दूध नासत नसतं. चालली दूध नासतं म्हणायला. बाई, माझ्या म्हशीच्या दुधाला नाव नको ठेवू. तुला दूध घ्यायचं असलं तर घे, नसलं घ्यायचं तर नको घेऊ.
हा भाऊ, कर बंद तुझा उकडा, काही गरज नाही. काय लय मोठे ते दुधावाले काय तुझ्या चकट्यामध्ये हे नाही दुधाचं पाणी मिसळून देतो दूध.
हा, जा, उकडा बंद करतो तुझा.
हा.
मला पण खूप कस्टमर आहे, तुझ्यासारखे नाही.
हा हा.
चालली सांगायला दूध नासतं. कुठं नासत असतं दूध? चल, उद्यापासून तुला दूध देत नाही मी.
तू पहिले एक महिना नाही, तू पहिले एक महिना चांगलं दूध देत होता म्हणून तुझ्याकडे उकडा लावला होता. जाई डेअरीहून आणा जाईन मी दूध.
आज आणत जा तिकून डेअरीहून. माझ्या म्हशीचं दूध चांगलं आहे तुझ्या दोष आणि माझ्या म्हशीला कशाला म्हणतीस दूध चांगलं नाही हे नाही.
हा, नीट बोल भाऊ.
चल, उद्यापासून तुला दूध बंद करून टाकतो मी.
हा, कर बंद.
हा, जाय.